नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दिपक पाटील. आज आपण माननीय सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील चौतीसावी कविता म्हणजे शीर्षक कविता. कवितेचे नाव आहे हिरवी हिरवी झाडे. हिरवी हिरवी झाडे रंगीत फुलांचे तुरे, हिरवी हिरवी झाडे रंगीत फुलांचे तुरे, त्यांच्या संगे खेळत असे माळाचे अल्लड वारे. पाखरांचा जमे मेळा गर्दगार झाडांवरी, पाखरांचा जमे मेळा गर्दगार झाडांवरी, गाण्याची मैफल रंगे चिवचिव रागदारी. छान झाडांची सावली झाड माऊली जगाची, छान झाडांची सावली झाड माऊली जगाची. हिरंगे हिरव्या रंगात काया सारी शिवाराची. देई हवा अन पाणी सांगे अबोल दातृत्व, देई हवा अन पाणी सांगे अबोल दातृत्व. झाड म्हणजे खरंच नव्या जगाचे मातृत्व. बाळा जपण्या माणूस एक झाडही जपावे, बाळा जपण्या माणूस एक झाडही जपावे. माणसाने जगताना उरी झाड पण ल्यावे, माणसाने जगताना उरी झाड पण ल्यावे. धन्यवाद. आपणास माझ्या आवाजातील कविता, कथा, भाषण, लेख ऐकण्यास आवडत असतील तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.